नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक बातम्या. विंझर ग्रामपंचायत सरपंचपदी मनसेच्या सविता दसवडकर यांची निवड. बाजार समिती अपहार प्रकरणी मनसेचा उपोषणाचा इशारा. खासगी इंग्रजी शाळेतील अपात्र शिक्षकांवर कारवाई करा, मनविसेची मागणी. पेट्रोल पंप स्थलांतरित करा, मनसेची स्वाक्षरी मोहीम. मनसेच्या आंदोलनाला यश, वणी नांदेपेरा रस्त्याच्या कामाला सुरुवात. मनसेकडून नालेसफाईची पोलखोल. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. राजगड तालुक्यातील विंझर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मनसेच्या सविता मोहन दसवडकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. विंझरमधील विठ्ठलवाडीला एकोणसाठ वर्षांनंतर सरपंचपद मिळालंय. मंडळ अधिकारी राजपाल यादव यांनी या निवडणुकीचं कामकाज पाहिलं. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या अपहार प्रकरणी गुन्हा दाखल करा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली चार वर्ष पाठपुरावा करत आहे. मात्र संबंधितांवर ठोस कारवाई होताना दिसत नाही. या विरोधात मनसेकडून सोळा जून रोजी तासगाव बाजार समितीसमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा अमोल काळे यांनी दिलाय. याबाबत जिल्हा उपनिबंधकांना मनसेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्यातील अनेक खासगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये अपात्र शिक्षकांची भरती होत असून यामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात येत असल्याचा गंभीर आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनाद्वारे खासगी इंग्रजी शाळेतील अपात्र शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं निर्माण कार्य व सौंदर्यीकरण कामाला अडथळा निर्माण करणारे पेट्रोल पंप तात्काळ स्थलांतरित करण्यात यावे याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक सही आक्षेपाची असा उपक्रम राबवण्यात आला. या स्वाक्षरी मोहिमेतून पेट्रोल पंप स्थलांतरित करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली. वणीमधील गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या आणि प्रवाशांसाठी मोठी डोकेदुखी ठरलेल्या वणी ते नांदेपेरा मार्गाच्या दुरुस्तीच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. सदर रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गेले अनेक वर्ष पाठपुरावा करण्यात आला. तर नुकतंच मनसेनं रस्त्यावरील खड्ड्यात बसून बांधकाम विभागाच्या विरोधात आंदोलनही केलं होतं. या आंदोलनाची दखल घेत बांधकाम विभागाकडून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पुन्हा एकदा नालेसफाईतील निकृष्ट कामांची पोलखोल करण्यात आली आहे. चांदिवली विधानसभेतील अनेक भागांमध्ये नालेसफाई झालेली नाही. विशेष म्हणजे नालेसफाईची जबाबदारी असलेले अधिकारी नागरिकांचे आणि लोकप्रतिनिधींचे फोन उचलत नसल्याचा आरोपही यावेळी मनसेच्या वतीनं करण्यात आला आहे. या होत्या काही प्रमुख मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.